नमस्कार. प्रसारमाध्यमच्या चला बोलूया या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. माणूस हा जसा समाजप्रिय प्राणी आहे तसाच तो उत्सवप्रिय प्राणी आहे. भारतीय परंपरेमध्ये सणवाराला जसं महत्त्व आहे तसंच पंचमहाभूतांना सुद्धा महत्त्व आहे आणि प्रत्येक सणामध्ये पंचमहाभूतांचा म्हणजेच पर्यावरणाचा अतिशय चांगल्या पद्धतीने विचार केलेला आहे. परंतु बदलत्या जीवनशैलीमुळं आज सणावारांचं स्वरूप बदलत आहे. त्यापैकीच एक सण म्हणजे आपला आवडता बाप्पाचा सण अर्थात Ganeshotsav. अतिउत्साहाच्या भरात सणामधली पारंपरिकता आणि पावित्र्य कमी होत आहे. परंतु हाच सण जर पारंपरिकरित्या आणि पवित्रतेने जपायचा असेल तर तो पर्यावरणपूरक करावा लागेल. असाच पर्यावरणपूरक उपक्रम करणारे आणि त्याला चळवळीचं रूप आणणारे आज आपल्यामध्ये बरेच कार्यकर्ते आहेत. त्यापैकीच एक कार्यकर्ते आज आपल्या स्टुडिओमध्ये हजर आहेत, प्रमोद पुंगावकर. सर, मला एक प्रश्न विचारावासा वाटतो की पर्यावरणपूरक जीवनशैली किंवा सणवार साजरे करणं म्हणजे नेमकं काय?
आपण आपल्या गरजा पहिलं कमी करणं आणि मग माझ्या जीवनशैलीमुळं मी निसर्गाचं काय नुकसान करतोय हे आपण पाहिलं पाहिजे आणि मग तुम्ही त्याकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन त्याचं सातत्य ठेवलं पाहिजे. हा माझा पर्यावरणपूरक जीवनशैलीकडं वळण्याचा, बघण्याचा हा हेतू आहे.
पर्यावरणपूरक Ganeshotsav आणि पर्यावरणपूरक ganeshvisarjan ही चळवळ आपण बरीच वर्ष राबवत आहात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरं तर आपला भारत देश हा विविध सणांनी, प्रथांनी, रूढीने किंवा उत्सवप्रिय हा असा समाज आहे. पण त्याचबरोबर आज आपण काही नवीन नवीन प्रकार करण्याच्या नादात किंवा नवीन नवीन काहीतरी दिखावा करण्याच्या नादात काही गोष्टीकडे आपण वाहत गेलेलो आहे. त्या गोष्टी जर आपण थांबवल्या तर आपण नक्कीच पूर्वी ज्या पद्धतीने पर्यावरणपूरक किंवा अगदी व्यवस्थितरित्या सणवार आपले आपण करत होतो त्यामध्ये आपण जाऊ शकतो.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
सध्या ganpati उत्सवाचं जे काही स्वरूप बदलत चाललेलं आहे, तर त्यासंबंधी पर्यावरणपूरक उत्सव साजरा करणं आणि त्याचबरोबर जेव्हा समारोप आपण सणाचा करतो तर त्याचं विसर्जनसुद्धा पर्यावरणपूरक करावं, त्याच्यासाठी कुठलीही पद्धत आणावीशी वाटते?
मधल्या काळात शाडूची आवक कमी झाली. शाडूमध्ये मूर्ती करण्यासाठी खूप वेळ लागायला लागला. त्या मूर्तीमध्ये काम करत असताना जे पैसे मिळायला पाहिजेत ते कुंभार लोकांना मिळत नव्हते. मधल्या काळामध्ये प्लॅस्टर ऑफ पॅरिस, ज्याच्यामध्ये ताबडतोब सेट होण्याची जी काही एक गुणधर्म आहे त्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसमध्ये, त्यामध्ये गणपतीची एक शाडूची मूर्ती ज्या कालावधीत होते त्या कालावधीमध्ये आपल्याकडे प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या 10 मूर्ती तयार होतात. त्यामुळे कुंभार समाजाला जास्त फायदा मिळू लागला. प्लॅस्टर ऑफ पॅरिस पण सहजरित्या उपलब्ध झालं आणि त्याची किंमत कमी होती आणि श्रम कमी होते. त्यामुळे त्यांनी प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती सुबक, दिखाऊ आणि एकदम नजरेत भरतील अशा तयार केल्या. पर्यावरणपूरक ज्या वस्तू आहेत, उदाहरणार्थ शाडू किंवा आपण धातूचे गणपतीच्या मूर्ती किंवा पाण्यामध्ये सहज विरघळणाऱ्या मूर्ती की ज्याच्यामुळे पर्यावरणाला हानी होणार नाही, यामध्ये आपण काम करू शकतो आहे.
पण जशी तुम्ही आता म्हणाला तसं लोकसंख्या वाढत गेली, नंतर सणाचं स्वरूप बदलत गेलं, मूर्तींची संख्या वाढत गेली आणि सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे आता की त्याचं पर्यावरणपूरक विसर्जन करण्यासाठी आता आपल्या Kolhapur जिल्ह्यामध्ये जी गेल्या 15-20 वर्षांपासून चळवळ उभी राहिलेली आहे त्याच्यातून मूर्तिदान हा उपक्रम खूप चांगल्या पद्धतीनं उभा राहिलेला आहे. पण तुम्ही बरेच वर्ष याच्यामध्ये काम करताय की घरच्या घरी पर्यावरणपूरक जे मूर्ती विसर्जन करायचं आहे तर त्यासंबंधी तुम्ही काय सांगाल?
आपल्याकडे प्रत्येक गोष्ट ही पर्यावरणपूरक किंवा जोपर्यंत आपल्याला मनाला पटत नाही तोपर्यंत ती आपण करत नाही. पहिल्यांदा रंकाळा बचाव मोहीम काही लोकांनी चालू केली. त्यामध्ये मला जसे आठवतात तसे जीवन बोडके, राजू राऊत, त्यानंतर मिलिंद यादव, त्यानंतर उबाळे आणि असे बरेच एक 10 ते 15 लोकं होते. सगळ्यांची नावं मला नाही आठवत, पण त्यांनी पहिल्यांदा ही चळवळ गणपतीची मूर्ती पाण्यामध्ये विसर्जन करायच्या ऐवजी त्यांनी जे काही निर्माल्य होतं ते पहिलं तुम्ही काठावर जमा करा हा उपक्रम चालू केला होता. आणि त्यानंतर 90मध्ये त्यांनी मूर्ती काईल ठेवून त्यामध्ये विसर्जन करा हा उद्देश ठेवून कार्य चालू केलं होतं. त्याला नेहमीप्रमाणे कुठली पण चांगली गोष्ट घडत असताना हे विरोध होणार, पण त्या विरोधाला न जुमानता त्यांनी तो कार्यक्रम त्यांचा जो काही दरवर्षी गणपती उत्सवामध्ये होत होता तो चालू ठेवला. काही प्रमाणात यश मिळालं, काही प्रमाणामध्ये त्यांना विरोध पण झाला, पण त्यांनी ते कार्य जे चालू ठेवलं त्याला आपण सलाम करायला पाहिजे. की सुरुवातीला पंचगंगा नदीमध्ये गणपती आणि इतर निर्माल्य टाकून जो काही पंचगंगा नदीवरती गाळ आणि बाकी कचरा वगैरे साठवून जो ढीग झाला होता तो आपण लोकसहभागातनं काढला. आम्ही लोकांना आवाहन केलं आणि कृत्रिम 8 फूट बाय 8 फूट आणि उंचीला 30 इंच असे गॅल्वनाईजचे टँक बनवून घेतले की जेणेकरून पाण्यामुळे ते टँक लवकर खराब होऊन गंजू नयेत म्हणून. आणि ते गणपती घेण्यासाठी एक स्टेज तयार केलं, कारण आपल्या भावना काय आहेत की तो गणपती माझ्या घरात भक्तिभावानं पूजलेला आहे, तर तो विडंबन न होता तो विसर्जन व्हावा. त्यामुळं आम्ही त्यांना त्या पद्धतीनं त्यांचे भावना जपलेल्या आहेत. पहिल्या दिवशी आमच्याकडं 80 ते 100 गणपती आले. त्यानंतर आम्ही तिथे ट्रॉली ठेवली होती आणि त्यामध्ये आम्ही आलेलं जे निर्माल्य आहे अवनीच्या माध्यमातून आम्ही त्याचं सॅग्रिगेशन करून तिथेच ते आमच्याकडं असलेल्या बॅरलमध्ये त्याला नावं दिली होती. प्रत्येकमध्ये कापूस टाकायचा, कापूर प्लॅस्टिक कागद टाकायचा किंवा इतर जे निर्माल्य आहेत ते घ्यायचं, असे वेगवेगळे 25 एक बॅरल आम्ही तिथं ठेवले होते. आम्ही अपेक्षित केलं होतं की 5 ते 10 गणपती येतील, पण आमच्याकडे त्या दिवशी 80 ते 100 गणपती आले.
ही जी चळवळ तुम्ही सुरू केली, तुमच्या सगळ्या सहकार्यांनी सुरू केली, त्याला आता इतकं भरघोस यश मिळतंय आणि गेल्या 2-3 वर्षांचा जर आपण इतिहास बघितला तर गणपती विसर्जनामध्ये Kolhapur जिल्हा पर्यावरणपूरक गणपती विसर्जन करण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आघाडीवर आहे आणि दिशादर्शक आपल्या जिल्ह्याचं पाऊल आहे. पण तुम्ही मध्यंतरी एक उपक्रम सुरू केला होता की घरच्या घरी जर आपल्याला विसर्जन करायचं असेल तर ती प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती जरी असली तरी ती आपल्या घरातल्याच एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये सुद्धा ती विरघळू शकते. तर तो नेमका तुमचा प्रयोग काय होता?
हे जे काही प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहे, हे प्लॅस्टर ऑफ पॅरिस त्या संस्थेनं पुण्यामधले जे मानाचे गणपती आहेत त्या गणपती मंडळाने NCLमध्ये जो प्रयोग केला होता plaster of Paris recycling. Plaster of Paris हे मटेरियल अमोनियम बायकार्बोनेट हा जो काही एक ऑर्गॅनिक सोल्युशन आहे त्या माध्यमामध्ये त्यांनी ते विरघळलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या द्रवातून जे काही गणपती प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे विरघळल्यानंतर पाणी म्हणून जे द्रावण तयार होतं आहे ते द्रावण सरळ आपण शेतामध्ये देऊ शकतोय. ते एक फर्टिलायझर आहे, उत्तम फर्टिलायझर. दुसरी गोष्ट, त्यामधून प्लॅस्टर ऑफ पॅरिस विरघळल्यानंतर त्यातले जे काही सिमेंटसारखे किंवा मातीसारखे दिसणारे जे भाग आहेत ते भाग आपण बांधकाम इंडस्ट्री म्हणजे विटा, प्लॅस्टर किंवा आपण जो गिलावा म्हणतो आपल्या कोल्हापुरी भाषेत, तर हे करण्यामध्ये पुन्हा वापरता येतं. ह्याला स्ट्रेंथ चांगली आहे. राहता राहिला प्रश्न 2% केमिकल कलरचा, म्हणजे जे रासायनिक रंग आहेत ऑइल बेस, त्याच्यातून 2% हजारडस वेस्ट तयार होतं, ते आपण वेगळं करतो आणि ते जे रिसायकलिंग करतात किंवा त्याचं विघटन करतात त्यांच्याकडे आपण ते पाठवतो.
खूप चांगली माहिती सांगितली तुम्ही. आत्ता जर काही आपल्या दर्शकांना ही जी तुम्ही माहिती सांगितली त्याच्यानंतर त्यांना आपल्या घरी जर पर्यावरणपूरक विसर्जन करायचं असेल तर ते अमोनियम बायकार्बोनेट कुठं आपल्याला मिळू शकेल?
आपल्या Kolhapur मध्ये सायंटिफिक मटेरियल विकणारी एक 8 ते 10 दुकानं आहेत. आपण आपल्या शाळेमध्ये असताना आपल्याला प्रयोगाला जे काही केमिकल आपण आणत होतो त्यामध्ये जे शाळेमध्ये सांगितलं जायचं ती दुकानं आज पण Kolhapur आत आहेत. अमोनियम बायकार्बोनेटच मागा आणि ते तुम्ही गणपतीच्या वजनाच्या 2.5 पट आणा आणि तुमचं जे काही भांडं किंवा पेटी किंवा बॅरेल किंवा हे असेल तर ते गणपतीची मूर्ती ठेवल्यानंतर बाजूला एखादा इंच जागा राहील की आपण आपला हात त्यामध्ये गणपतीची मूर्ती ठेवताना कुठे धक्का लागू नये असेच ठेवा आणि सोबत पाणी आहे ना ते तुम्ही मिश्रण बाहेर करून त्यामध्ये ओता. गणपतीची मूर्ती पूर्ण बुडाली पाहिजे, त्याच्यावर एक 2 इंच पाण्याची लेवल एवढी मेंटेन करा. चला आपण आपल्या घरी 7 दिवस 5 दिवस गणपती उत्सव साजरा केल्यानंतर ज्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी घरातून आपण गणपती तलावाच्या ठिकाणी, नदीच्या ठिकाणी किंवा पाणवठ्याच्या ठिकाणी घेऊन येतो, त्यानंतर आपण काय शोधतो, गणपती व्यवस्थित बसला की तिथे आपल्याला आपण सोबत आणलेलं उदबत्ती, कापूर, नारळ आणि जे काही सोबत आणलेलं साहित्य आहे ते व्यवस्थित ठेवण्यासाठी जागा हवी, तर ते आपण या पद्धतीनं टेबलवरती ठेवलेलं आहे. अशीच व्यवस्था जिथं विसर्जनाची क्रिया पर्यावरणपूरक ganeshvisarjan म्हणून ज्यांनी ज्यांनी अवलंबलेली आहे किंवा ज्यांनी ज्यांनी आता उत्स्फूर्तपणे चालू केलेले आहे, Kolhapur महानगरपालिकेनं पण यासाठी भरपूर योगदान देऊन तसे कृत्रिम तलाव प्रत्येक वॉर्डमध्ये 2 ते 4 ठेवलेले आहेत. तर अशीच व्यवस्था असते. तर मी तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवतो. आपण आपला गणपती घेऊन येतो, पंचगंगा नदी, रंकाळा तलाव किंवा पाणवठ्याच्या ठिकाणी येतो. गणपतीची मूर्ती आपण आणल्यानंतर आपल्या स्वच्छ ठिकाणी ठेवली. आपल्यासोबत आणलेलं जे काही साहित्य आहे, उदाहरणार्थ कापूर आहे, तो आपण कापूर उदाण्यामध्ये घेतो. सोबत उदबत्ती आणलेली आहे, ती उदबत्ती आपल्याकडे घरी जे काही बुंडुकलं असतं त्याच्यामध्ये आपण वाळू घालून त्यामध्ये ठेवतो. माचीस आहे, आपण सोबत एक नारळ आणलेला असतो की जो शेवटी आपण प्रसाद म्हणून सर्वांना वाटतो. तिथून पुढचा भाग म्हणजे हे अमोनियम बायकार्बोनेट आहे.
हा प्रयोग नॅशनल केमिकल लॅबोरेटरी PUNE तेथील डॉक्टर शुभांगी उंबरकर शास्त्रज्ञ यांनी अथक 2 ते 3 वर्षे प्रयत्न केल्यानंतर हे द्रावण, या द्रावणामध्ये प्लॅस्टर ऑफ पॅरिस विरघळत आहे, हे शास्त्रीयरित्या प्रूफ केलेलं आहे किंवा प्रदर्शित केलेलं आहे. तर हा जो आपण अमोनियम बायकार्बोनेट म्हणतो, हा जो काही पदार्थ आहे हा खरं तर आपण रोजच्या जीवनामध्ये आपल्या पोटामध्ये जात असतो. कसा? तर आपण जे काही ब्रेड खातो किंवा इतर लवकर फुगण्यासाठी, म्हणजे उदाहरणार्थ इडली किंवा घरी डोसे करतो, त्यासाठी आपण हे खाण्याचा सोडा म्हणून वापरतो. हे जे आहे हे ऑर्गॅनिक केमिकल आहे, त्यापासून कुठल्याही प्रकारचं रासायनिक किंवा घातक प्रदूषण होत नाही. आणि हे RCF राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर MUMBAI येथे तयार होतं आणि हे आपल्या बेकरी पदार्थातून आपल्या पोटात रोज जात असते. मी पण तुम्हाला खाऊन दाखवतो, यातून अपाय होत नाही. ओके, आता हे आपण रोज वापरतो, तुम्ही काही घाबरू नका. हे जे काही द्राव हे आहे, पदार्थ आहे, हा अमोनिया यामध्ये आहे आणि इतर घटक आहेत. तर आता हे द्रावण कसं वापरायचं ह्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. पहिल्यांदा काय करायचं, आपल्या कुंभार बांधवाकडून आपल्या मूर्तीचं वजन किती आहे हे त्यांना अंदाजे विचारून घ्यावं. का तर त्या मूर्तीच्या वजनाच्या 2.5 पट आपल्याला अमोनियम बायकार्बोनेट पाहिजे. का तर त्याची घनता जर चांगली असेल तर प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती विरघळते. आता ही आपली ढवळण्याची क्रिया पूर्ण झाली आणि त्यामध्ये आता काही आपल्याला भाग दिसत नाही विरघळायचा राहिलेला. आपण ते द्रावण घ्यायचं आहे. ते द्रावण घेतल्यानंतर आपण जसा अभिषेक करतो त्या पद्धतीने आपलं जे काही भावना आहेत त्या कायम राहिल्या पाहिजे. हे द्रावण पूर्णपणे आपण या द्रावणाचं जे डेन्सिटी किंवा घनता ही चांगली असल्यामुळे ह्या द्रावणामध्ये नैसर्गिकरित्या कोणतीही हालचाल न करता यामध्ये प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती सर्वसाधारणपणे 3 दिवसानंतर विरघळायला चालू होते. आपण हा जो प्रयोग करतो हा प्रयोग आपला ज्यावेळेला यशस्वी होईल हे आपल्याला मनाला खात्री पटते, त्यावेळेला आपण अजून एक संदेश देतो की जो आज पर्यावरण वाचवा पर्यावरण वाचवा म्हणून जे जगभर चाललेले जे प्रयोग आहेत त्यामध्ये तुम्ही पण त्यामध्ये योगदान दिलं आणि पर्यावरण वाचवलं आणि आपल्या शेजाऱ्याला पण त्याच्याबद्दल माहिती देऊन त्याला पण जर ह्या उपक्रमामध्ये सहभागी केलं तर तुम्ही पण पर्यावरणप्रेमी आणि पुढच्या पिढीला काहीतरी चांगलं देऊन गेला ही मानसिक तुम्हाला समाधान लाभेल. आणि मग हे पर्यावरण आपण आपला परिसर, आपले सहकारी, आपले नातेवाईक यांच्यामध्ये जागृती करून जगाला संदेश द्यावा की आम्ही पर्यावरण करत नाही, आम्ही पर्यावरण प्रदूषण करत नाही, पर्यावरण जपतो. हा संदेश फार महत्त्वाचा आहे आणि तो तुम्ही द्यावा ही माझी विनंती आहे. आज पण ही परिस्थिती Kolhapur मध्ये आहे की आपण एकही ganpati वाहत्या पाण्यात किंवा तलावात किंवा जिथं प्रदूषण होणार आहे तिथं आपण विसर्जन करत नाही. काही अपवाद असतात ते तुम्ही सोडून द्यावे, पण हीच प्रक्रिया ही कायमपणे Kolhapur आत होत राहणार. आणि यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आपल्याला त्यांच्या भाषणामध्ये Kolhapurच्या ह्या प्रक्रियेबद्दल जाहीररित्या त्यांनी आपलं अभिनंदन केलेलं आहे.
प्रमोद सर, मनापासून धन्यवाद. prasarmadhyamच्या चला बोलूया या कार्यक्रमामध्ये आज तुम्ही उपस्थित राहिलात आणि पर्यावरणपूरक जीवनशैली तसेच पर्यावरणपूरक ganpati उत्सव विसर्जन याबद्दल आपण मनमोकळ्या गप्पा मारल्यात आणि प्रबोधन केलं, याबद्दल prasarmadhyamच्या वतीनं मी तुमचे मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.